नवनाथ कथासार अध्याय 21 वाचा भावार्थ. गोरक्षाचा मच्छिंद्रनाथास उपदेश. श्री गणेशाय नमहा. गोरक्ष आणि मच्छिंद्राची भेट झाल्यावर गोरक्षही तेथेच राहू लागला. तेव्हा त्याच्या हेतूविषयी सतर्क असलेली मैनाकिनी त्यानेही मच्छिंद्राप्रमाणेच येथे रमावे म्हणून सातत्याने विशेष प्रयत्नशील होती. मीननाथापेक्षाही त्याचीच अधिक कोडकौतुक करीत होती. त्याला भोगविलासात गुंतवून लळा लावून आपलासा करू पाहत होती. पण हे सर्व सुखोपचार योगधर्मापासून परावृत्त करणारे आहेत, भोग नसून रोग आहेत हे तो जाणून होता. तो आपल्या उद्दिष्टावर नित्यचिंतन करी व गुरुशिष्य एकांतात बसून बोलत असले की मच्छिंद्रनाथाचे मन वळविण्याचा प्रयत्न करी. एके दिवशी तो हळुवारपणे म्हणाला, गुरुवर्य, आपले स्त्री राज्यातील भोगविलासात गुंतून राहणे ही नाथपंथाच्या दृष्टीने अगदीच अयोग्य गोष्ट आहे. त्यामुळे तुमच्या ब्रह्मांड कीर्तीला बट्टा लागतो आहे. आपण सदैव ब्रह्मस्थितीत रममाण असणारे कवी नारायण आहात. या भूतलावर लोकांना सन्मार्गाला लावण्यासाठी, त्यांना धर्ममार्गाची शिकवण देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी आला आहात. तुमच्यासारखे दिग्गज दुराचार करू लागले तर लोकही तेच करणार. पण त्याचे सर्व खापर अवतार दीक्षेच्या माथी फुटते त्याचे काय? म्हणून आता सावध व्हा, निसंग व्हा. आपल्याला या मायाजाळात गुरफटलेले पाहून माझा जीव कळवळतो. तरी मजवर कृपा करा आणि पूर्वस्थितीवर येऊन या गोरक्षाला कृतार्थ करा. ते ऐकून मच्छिंद्रनाथाच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली. त्याने स्त्रीराज्याचा त्याग करून त्याच्याबरोबर येण्याचे वचन गोरक्षाला दिले. मग ते दोघे पाकशाळेत गेले. तेथे एकत्र भोजन केले आणि विश्रांतीसाठी आपापल्या शयनकक्षात गेले. त्या रात्री मच्छिंद्रनाथ मैनाकिनीला म्हणाला, प्रिये, गोरक्ष मला येथून घेऊन जाणार असे स्पष्ट दिसत आहे, पण तुझा मोह सुटत नाही. मी काय करू? मैनाकिनी म्हणाली, गोरक्षाकडे वैराग्यरूपी वज्र आहे. मी त्याला मोहजालात अडकवण्याचे जेवढे प्रयत्न केले तेवढे सर्व व्यर्थच ठरले. ती रात्र तशीच चिंतेत गेली. दुसऱ्या दिवशी मैनाकिनी गोरक्षाला मोहित करण्यासाठी काय उपाय करावा या विचारात असताना गोरक्ष तिला म्हणाला, आई, मच्छिंद्रनाथांना बरोबर घेऊन मी तीर्थयात्रेस जावे म्हणतो. ते ऐकून मैनाकिनीच्या मनात चर्र झाले. ती दीनवाणा चेहरा करून म्हणाली, गोरक्षा, तू आमचा मोठा मुलगा.
या स्त्रीराज्याच्या समस्त वैभवाचा एकमात्र मालक व एकमात्र आधार. तुला अविचार करून कसे चालेल? तूच निघून गेलास तर म्हातारपणी आमचा सांभाळ कोण करील? मीननाथाचे पालनपोषण कोण करणार? पण तिच्या त्या रसाळ शब्दछलाचा गोरक्षावर काहीच परिणाम झाला नाही. तो म्हणाला, आई, आम्ही योगी. आम्हाला या सुख उपभोगाचे काहीच वाटत नाही. तुझे राज्य तुलाच लाख लाभ असो. आम्ही तीर्थयात्रेला जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लग्नाचा मोह पाडून तो भुलला तर पाहावे असा विचार करून तिने गोरक्षाला अजून काही काळ तेथे राहण्याचा आग्रह केला. त्यावर वर्ष पाडव्यापर्यंत 6 महिने राहण्याचे त्याने मान्य केले. एके दिवशी मैनाकीने गोरक्षाकडे त्याच्या लग्नाचा विषय काढला. म्हणाली, बाळा, तू लग्न कर. मला सुनमुख पाहण्याची इच्छा आहे. तुझे लग्न झाले की तुझे चित्त आपोआप संसाराकडे लागेल. गोरक्ष म्हणाला, गुरुकृपेने मी 2 कांता वरल्या आहेत. दोन्ही कर्णमुद्रिका याच त्या कांता. ते ऐकून मैनाकिनी गप्प बसली. तरी तिने आपले प्रयत्न सोडले नाहीत. एका रात्री गोरक्ष आपल्या मंदिरात विश्रांती घेत असताना तिने एका सुंदर तरुणीला त्याच्याकडे सारीपाट खेळण्याच्या उद्देशाने पाठवले. तिच्यासमवेत सारीपाट खेळत असताना तिने मिठास बोलणे, नेत्रकटाक्ष, कामुक हावभाव, अंगप्रदर्शन करून गोरक्षाला भुलविण्याचा कसोशीने प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. खिन्न होऊन ती कामिनी राणीपाशी परत गेली. अशा प्रकारे दिवसामागून दिवस सरले आणि गुढीपाडव्याचा सुदिन उगवला. पण मैनाकिनीसाठी तो निराशेच्या गर्तेत ढकलणारा दिवस होता. सणाचा दिवस असूनही मच्छिंद्र जाणार म्हणून सर्व नगरात औदासिन्य पसरले होते. प्रत्येक स्त्री गोरक्षाच्या नावाने बोटे मोडत होती. मच्छिंद्राच्या विरह कल्पनेने मैनाकिनी अक्षरशः तडफडत होती. पण त्या सर्वाकडे दुर्लक्ष करून गोरक्ष पूर्ववेशात मच्छिंद्राकडे गेला आणि निघण्याची घाई करू लागला. त्यावेळी मारुतीच्या उपकाराने मीननाथाला अपाय होऊ नये म्हणून मैनाकिनीने मच्छिंद्राला त्यालाही बरोबर न्यावे असे सांगितले. भोजनानंतर त्या तिघांना निरोप देऊन सर्व स्त्रियांना शोक अनावर होत होता. पण आपण जेवढा वेळ थांबू तेवढा शोक वाढत जाणार हे लक्षात घेऊन गोरक्षाने मैनाकिनीला नमस्कार केला आणि मीननाथाला खांद्यावर घेऊन मच्छिंद्रनाथासह त्वरेने पुढे चालू लागला. निरोपाच्या वेळी गोरक्षाची नजर चुकून मैनाकिनीने सोन्याची एक वीट मच्छिंद्राच्या झोळीत टाकली आणि वेशीपर्यंत जाऊन अगतिक होऊन साश्रुनयनांनी त्यांची बोळवण केली. ती त्रयी दृष्टीआड होताच मैनाकिनीने ऊर बडवून मोठाच आकंत केला. तिची अवस्था पाहून सख्या व सेविकाही रडत रडत तिला धीर देत होत्या. ही वार्ता उपरिचर वसूला समजताच तो त्वरेने तिच्यापाशी आला. तिला आपल्या पोटाशी धरले. तिचे अश्रू पुसले व "अगं वेडे, आज तुझ्या शापमुक्तीचा दिवस असताना अशी रडतेस कशाला? या शोकाने काहीच निष्पन्न होणार नाही. तेव्हा मोह टाकून स्वतःला आवर." अशा प्रकारे सांत्वनपर बोलून तिला राजवाड्यात घेऊन गेला. या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तपोलोकात जाता येईल.